नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तजयंती कशा पद्धतीने साजरी करावी, दत्तजयंतीच्या दिवशी कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर बघा, प्रत्येकाच्या घरात दत्त महाराजांचा फोटो असतो किंवा मूर्ती असते असं नाही. जर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल नसेल <clears throat> तर सेवा कशी करावी किंवा पूजा मांडणी कशी करावी. बघा, तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असू दे किंवा नसू दे, आपण स्वामींच्या महारा स्वामींच्या फोटोवरती किंवा मूर्तीवरती सेवा केल्या तरी चालतात. बघा, दत्त महाराजांचीच मूर्ती फोटो पाहिजे असं काही नाही. आपण महाराजांची मूर्ती, स्वामींची मूर्ती फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर काही हरकत नाही, त्या मूर्तीवरती किंवा त्या फोटोवरती सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर आता दत्तजयंती कशा पद्धतीने साजरी करावी, कोणकोणत्या सेवा कराव्यात, पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, त्याचबरोबर मूर्ती असेल महाराजांची तर मूर्तीवरती अभिषेक करत असताना कोणते स्तोत्र मंत्र बोलावेत, या सगळ्या आरती मंत्र स्तोत्र या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात महत्त्वाचं, दत्तजयंतीच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात. बघा, इतर दिवशी तुम्हाला सेवा करायला नाही जमली तर दत्तजयंतीच्या दिवशी तरी तुम्ही या सेवा नक्की करा. यातली कोणतीही एक सेवा करा, खूप सुंदर अनुभव येतील, दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर बघा, चला जास्त वेळ न घालवता आपण दत्तजयंतीच्या दिवशी पूजा मांडणी कशी करावी किंवा सेवा कशी करावी, थोडक्यात महाराजांची जी काही पंचोपचार पद्धतीने पूजा आहे, मांडणी आहे ती कशी करावी ते आपण बघूया. तर सर्वप्रथम आपण जिथे पूजा मांडणार आहोत, तुम्ही देवघरापाशी सुद्धा मांडू शकता. देवघरापाशी जागा नसेल तर दुसरीकडे देखील मांडू शकता. तर इथे मी छोटासा चौरंग घेतलेला आहे. चौरंगावर छोटा पाट ठेवलेला आहे. त्याच्यावरती एक स्वच्छ असं वस्त्र जे आहे ते धुवून घेतलेलं वस्त्र अंथरलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक डिश लागणार आहे. डिश किंवा ताम्हण दोन्हीपैकी काहीही घेऊ शकता. तर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही सगळ्या सेवा, ज्या काही अभिषेक आहे, ज्या काही आपण सेवा करणार आहोत त्या तुम्ही महारा स्वामींच्या मूर्तीवरती देखील करू शकता. तर इथे माझ्याकडे महाराजांची म्हणजे दत्त महाराजांची मूर्ती नाही आहे किंवा फोटो पण नाही आहे, त्यामुळे मी सगळ्या सेवा ज्या काही आहेत, अभिषेक आहे ते आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती करणार आहे आणि अशा प्रकारे सेवा करणार आहे. तर बघा, इथे मी स्वच्छ पहिल्यांदा महाराजांच्या मूर्तीला उटणं लावून घेतलं. उटण्याने महाराजांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ करून घेतली. त्यानंतर उटणं लावून झाल्यानंतर परत एकदा महाराजांची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. बघा, या सगळ्या सेवा मी परत एकदा सांगते, तुम्ही दत्त महाराजांच्या मूर्तीवर देखील करू शकता. आता मूर्ती उटण्याने स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना कोणते स्तोत्र मंत्र बोलावेत आणि हे स्त स्तोत्र मंत्र बोलूनच आपल्याला अभिषेक करायचा आहे. एक दिवस अशा प्रकारे अभिषेक नक्की करा, खूप सुंदर वाटेल तुम्हाला. तर बघा, अभिषेक करताना कोणते स्तोत्र मंत्र बोलावेत हे मी शेवटी सांगणार आहे. तर आता अभिषेक कसा करायचा बघा, सगळ्यात प्रथम पहिल्यांदा तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना माझा इथे अखंड जप चालू होता किंवा जे स्तोत्रमंत्र मी बोलत होते ते मी स्तोत्रमंत्र म्हणत होते. आता सगळ्यात पहिले पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा. जर तुम्ही पंचामृत नसेल, दुधाने अभिषेक करू शकता, मधाने अभिषेक करू शकता किंवा नुसतं पाण्याने अभिषेक करू शकता. तर इथे मी पंचामृत केलं होतं. तर पंचामृत म्हणजे काय, तर दही, दूध, साखर, मध आणि तूप या पाच गोष्टींनी पंचामृत तयार होतं. पंचामृतामध्ये अजिबात आपल्याला केळीचा समावेश करायचा नाही. बऱ्याच ठिकाणी केळीचा समावेश केला जातो. तर पंचामृताने आणि दुधाने सॉरी पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर महाराजांची मूर्ती मी स्वच्छ परत एकदा पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर इथे एक माझ्याकडे छोटंसं महाराजांसाठी आसन होतं, ते आसन ठेवलं. त्या आसनावर छोटंसं वस्त्र होतं ते ठेवलं आणि त्यानंतर महाराजांना हिना अत्तर लावून घेतलं. आता ह्या सगळ्या आपल्या आवडीच्या माझ्या आवडीच्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी रोज महाराजांना हिना अत्तर लावत असते. तर तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर तुम्ही नक्की हिना अत्तर लावा. हिना अत्तर लावून झाल्यानंतर महाराजांना अष्टगंध लावला. बघा, दत्त महाराज असतील किंवा आपले स्वामी महाराज असतील, त्यांना कधीही हळदी कुंकू वाहू नये. त्यांना अष्टगंध, चंदन असेल याच गोष्टी अर्पण करा किंवा चंदनाचा किंवा अष्टगंधाचाच टिळा तुम्ही लावा. तर इथे मी आरास म्हणून छोटीशी जी माझ्याकडे फुलं होती त्या फुलांची मी आरास केली. तर इकडे माझ्याकडे छोटीशीच मूर्ती होती, त्यामुळे हार वगैरे मला काही घालता आला नाही, म्हणून मी अशा प्रकारे मला जमेल तशी मी आरास केली. महाराजांचा जो काही लोड असतो तो मागे ठेवला. त्याचबरोबर अशा प्रकारे जी काही आपली पूजा असते ती पूजेची मांडणी करून घेतली. आता महाराजांच्या जागी जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही दत्त महाराजांची मूर्ती ठेवू शकता आणि महाराजांची सुद्धा सोबत दोन्हीही मूर्त्या तुम्ही सोबत ठेवू शकता किंवा फोटो असेल तर फोटो देखील ठेवू शकता. तर अशा प्रकारे दिवा वगैरे लावून घेतला, महाराजांना फुलं वगैरे अर्पण करून घेतली. एका साईडला महाराजांसाठी पिण्यासाठी छोट्या तांब्यामध्ये पाणी ठेवून दिलं. आपला जो स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ होता तो मी तिथे ठेवून घेतला, त्याची पूजा वगैरे करून घेतली. आणि अशा प्रकारे ही आपल्याला अगदी साधी सोपी मांडणी करायची आहे आणि अशी मांडणी तुम्ही नक्की करा. अगदी साधी सोपी मांडणी मी दाखवलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक भक्ताला जमेल आणि प्रत्येकाकडून शक्य होईल अशा अशी मांडणी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशी मांडणी करायची आहे आणि मग तुम्ही तुमच्या ज्या काही सेवा आहेत, पूजा आहे, अर्चा आहे, नैवेद्य, आरती, मग या मग या बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही मांडणी करा. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून महाराजांना तुम्ही नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवण्याआधी तुम्ही सेवा करायच्या आहेत. सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवताना तुम्ही आवर्जून त्या नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवा. तुम्ही कोणतंही कोणताही नैवेद्य दाखवा, पण त्या नैवेद्यावर तुळशीचं पान जरूर ठेवा. तर अशा प्रकारे बघा ही पूजा मांडणी आपली झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आणि अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांची फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवरती, फोटोवरती ह्या सग सगळ्या सेवा करून अशी पूजा मांडणी तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी करून दत्तजयंती साजरी करू शकता. तर आता झालं पूजा मांडणी कशी करायची ते झालं. आता अभिषेक क करत असताना बघा, अभिषेक करत आपण अभिषेक क कसा करायचा ते बघितलं, त्याचबरोबर पूजा मांडणी सगळी कशी करायची ते बघितलं. आता अभिषेक करत असताना तुम्हाला कोणकोणत्या कोणकोणते स्तोत्रमंत्र बोलायचे आहेत बघा. त्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर महाराजांना नैवेद्य कोणता दाखवावा ते सुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण ज्यावेळी महाराजांची मूर्तीवरती अभिषेक करत असतो त्या अभिषेक करत असताना सगळ्यात प्रथम तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. आता स्वामी स्तवन स्वामी स्तवन आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. बघा, अभिषेक चालू करण्यापूर्वी पूर्वी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आणि मग अभिषेकला चालू करायचं. अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने, दुधाने, मधाने क कशानेही करू शकता. असं काही नाही की पंचामृतानेच केलं पाहिजे, पण ज्याने तुम्हाला शक्य होईल त्याने नुसतं पाण्याने केला तरी चालेल. आता अभिषेक झाला, अभिषेक स्वामी स्तवन म्हटल्यानंतर अभिषेकला सुरुवात करायची. तर अभिषेक करत असताना तुम्ही गळती देखील लावू शकता, हाताने चमच्याने सुद्धा घालू शकता. तर त्याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे जर नित्य से आता ज्या ज्या मी सेवा स्तोत्रमंत्र सांगणार आहे त्या सगळ्या सगळे स्तोत्रमंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर सगळ्यात पहिले स्वामी स्तवन म्हटलं, त्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा पवनाम सूक्त म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर एक वेळा तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. आता रामरक्षा एक ते नवव्या ओवीपर्यंतच म्हणायची आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही, कारण एक ते नवव्या ओवीपर्यंत रामरक्षा आहे, तिथून पुढची जी ओवी आहे ते फलश्रुती चालू होते, त्यामुळे एक ते नऊ ओवीपर्यंत तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. तर अशा प्रकारे ह्या हे सगळे स्तोत्र मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरती, स्वामींची मूर्ती असो, दत्त महाराजांची मूर्ती असो, त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा आणि एक माळ श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे जप तुम्हाला करत करत अभिषेक करायचा आहे. आता या सगळ्या सेवा ज्या काही मी सांगितल्या, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, पवनाम सुक्त, अथर्वशीर्ष, रामरक्षा, ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. पण तुम्हाला जर आता बघा, एक दिवस लवकर उठा, एक दिवस ह्या सगळ्या सेवा करा बघा, आणि खूप सुंदर वाटतं या सगळ्या सेवा केल्यानंतर. त्याचबरोबर ह्या सेवा जर तुम्हाला करायला जमत नसतील तर तुम्ही फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त असं म्हणत म्हणत देखील अभिषेक केला तरी चालेल, काही हरकत नाही. पण सगळ्या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, तुम्हालाच किती छान वाटेल आणि प्रसन्न वाटेल. तर अभिषेक झालं, अभिषेकाचं झालं, तर आता अभिषेक झाल्यानंतर आपण पूजा मांडणी कशी करायची ते बघितलं. अभिषेक झालं, पूजा मांडणी झाली. आता महाराजांना नैवेद्य दाखवायला सगळ्यात पहिला नैवेद्य दाखवण्याआधी तुम्हाला सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत बघा. सेवा कोणत्या कोणत्या करायच्या तर त्या दिवशी तुम्हाला श्री म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करायचं आहे. बघा, बऱ्याच स्वामी भक्तांनी किंवा दत्तभक्तांनी एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची, सात दिवसाची सेवा चालू केलेली आहे. पण काही जणांना कामाअभावी, वेळेअभावी सेवा शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी तरी आवर्जून या सेवा करा. यापैकी एखादी सेवा करा, खूप सुंदर अनुभव येतील. साक्षात दत्त महाराज तुमच्या पाठीशी राहतील, दत्त महाराजांचं वलय चक्र तुमच्या पाठीशी राहील. इतके इतकी प्रभावी ताकद दत्त महाराजांच्यामध्ये आहे. खूप सुंदर अनुभव येतात आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्या सु पाठीशी राहील. तर आता सेवा कोणती करायची तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो आपला ग्रंथ आहे त्याचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. एक पारायण करू शकता, दोन करू शकता, जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढे करू शकता, पण एक केलं तरी चालेल. एक करायचं म्हणजे काय, एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे. या ग्रंथामध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय आपल्याला दिलेले असतात, तर एक ते एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे करायचे आहेत. अकरा माळी तुम्हाला श्री गुरुदेव दत्त आणि जास्तीत जास्त जेवढे होईल तेवढं जास्तीत जास्त तुम्हाला त्या दिवशी म्हणजे दत्त जयंती दिवशी श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे. तर हे एक पारायण झालं. अकरा माळी अकरा माळी नाही जमलं तर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करा, एक माळ तुम्ही श्री गुरुदेव दत्तांची करा, एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही सेवा करा. आणि त्यानंतर तारक मंत्राची सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. एक वेळा अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दत्त आता ही सेवा आहे. त्यानंतर दुसरी सेवा कोणती, तर दुसरी सेवा तुम्ही गुरुचरित्रामधील, आता काही जणांना गुरुचरित्र पारायण करायला जमलेलं नाही आहे, मग आता गुरुचरित्र पारायण तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र एक दिवसाचं करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणसुद्धा खूप प्रभावी सेवा आहे. एक दिवस तुम्ही नक्की करून बघा. दत्तजयंती दिवशी ही सेवा नाही जमली ती सेवा करा, पण या ज्या काही मी सेवा सांगताय त्यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही आवर्जून करा. तर आता ही सेवा झाली, त्यानंतर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. त्याचबरोबर दत्तबावनी जी अतिशय अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे किंवा स्तोत्रमंत्र आहे, दत्तबावनी जे आहे ते तुम्ही एकावन्न वेळा म्हणलं तर अतिशय उत्तम. बाकीच्या सेवा नाही केल्या तरी चालतील, पण तुम्ही या दिवशी वेळात वेळ काढून दत्तबावनी जी आहे दत्त महाराजांची खूप सुंदर सेवा आहे, तुम्ही नक्की करा. अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा या तिन्हीपैकी जेवढ्या वेळे तुम्हाला शक्य होईल, याच्यापेक्षा जर जास्त शक्य झालं तर तेवढ्या वेळा म्हणा, पण कमीत कमी अकरा वेळा तरी तुम्हाला दत्तबावनी तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर बऱ्याच स्वामी भक्तांनी, दत्तभक्तांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. नऊ डिसेंबरपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे, पण काहींना वेळेअभावी, कामाअभावी जमत नाही, तर त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्राचे दोन अध्याय जे गुरुचरित्राचे मेरुमणी म्हणून मानले जातात, याच्याबद्दलचा मी डिटेल व्हिडिओ पण केलेला आहे. तर गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा या दोन अध्यायांचं पठण तुम्ही करा. पठण नाही जमलं तर श्रवण करा, पण आणि शक्यतो पठण करा. बघा, ही सेवा करायला हार्डली फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. चौदावा आणि अठरावा अध्यायाची ताकद खूप मोठी आहे. आयुष्यातलं मोठ्यातलं मोठं कितीही तुमची कठीण इच्छा असो, कितीही मोठं संकट असो, या हे दोन अध्याय जर तुम्ही वाचाल तर नक्कीच गु गुरुदत्त श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, यात काही शंका नाही. आणि मनापासून तुम्ही यातली एक सेवा करा, ब भले राहू दे सगळ्या सेवा करायच्या, पण या ज्या काही मी सेवा सांगितल्या की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असेल, श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचं नामस्मरण किंवा संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, त्याचबरोबर दत्तबावनी अकरा एकवीस एकावन्न वेळा जेवढे शक्य होईल तेवढे वेळाला, त्याचबरोबर गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय, ह्या सगळ्या सेवा जर तुम्हाला करायला जमल्या ना तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणच नाही. पण यापैकी जास्तीत जास्त सेवा तुम्ही नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. तुमची कितीही कठीण इच्छा असो, खूप नक्की म्हणजे नक्कीच पूर्ण होईल आणि दत्तगुरूंचा आणि स्वामींचा आशीर्वादसुद्धा तुमच्या पाठीशी राहील. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. यापैकी कोणतीही एक सेवा केली तरी चालेल, सगळ्या केल्या तर अतिशय उत्तम. तर आता सेवा कोणत्या कर कोणत्या करायच्या हे झालं. आता या दिवशी नियम अटी काय बघा. या दिवशी उपवास काही जण काही ठिकाणी जे माझ्या माहेरी तर दत्तजयंतीच्या दिवशी उपवास करतात, म्हणजे दत्तजयंतीची जी पौर्णिमा असते त्या दिवशी उपवास करतात. उ काही ठिकाणी उपवास केला जातो. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास देखील करू शकता. संध्याकाळी महाराजांना नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता.
उपवास केला तरी चालेल. फक्त सेवा पूजा मांडणी बघा, आपण जी गोष्ट करू ना ती मनापासून करायची. मनापासून तुम्ही एखाद एक जरी माळ ओढलीत ना त्या दिवशी तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, मनापासून केलेली सेवा ही नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते, नक्कीच दत्तगुरूंच्यापर्यंत पोहोचते. आणि आपले जे दत्तगुरू आहेत, स्वामी आहेत, ते खूप प्रेमळ आहेत. अगदी असं काही त्यांना नाही की असं कडक नाहीत की ही माझ्याकडून सेवा घडली नाही म्हणून कुठेतरी ते शाप देतील, श्राप देतील, तर असं अजिबात नाही. तुम्ही मनापासून एक फक्त एकदा जरी त्यांचं नाव घेतलं ना ते सुद्धा ते त्यांच्याकडे ठेवत नाहीत, त्याची लगेच परतफेड ते करतात. तर या दिवशी या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता नैवेद्य काय दाखवायचा? बघा, नैवेद्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाखवू शकता. बघा, काही ठिकाणी ना भाजी भाकरी ठेचा किंवा म्हणजे हा नैवेद्य पण दाखवला जातो. गजानन महाराजांच्या ज्यावेळी पु प्रकट दिन असतो, पुण्यतिथी असते, त्यावेळी तो नैवेद्य दाखवला जातो. दत्तजयंतीला पण काही ठिकाणी दाखवला जातो, मी ऐकलेलं आहे. तर तुमच्या आवडीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, पुरणपोळी ने पुरणपोळी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही फळा फळं जे असतील फळांचा नैवेद्य दाखवू शकता, गोड शिरा करू शकता, खीर करू शकता. तुम्हाला जे आवडेल गोडाचा पदार्थ तुम्ही बेसनाचे लाडू करू शकता. त्याचबरोबर ड्रायफ्रूट, आत्ता मी ड्रायफ्रूट <clears throat> नैवेद्य दाखवला आहे तर ड्रायफ्रूट दाखवू शकता. त्याचबरोबर मखाण्याची खीर, ज्या ज्या खिरी खीर खिरींचे प्रकार कोणतेही तुम्हाला जे जमेल ते खिरीचा प्रसाद तुम्ही दाखवू शकता. असं काही नाही की हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. पुरणपोळीचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला दत्तजयंती साजरी करायची आहे आणि एकदम साध्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. पूजा मांडणी आपल्या सगळ्यांना शक्य होईल अशा पद्धतीने मी दाखवलेली आहे. तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये जर दत्त आणि जर महाराजांच्या ठिकाणी जर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही ती सुद्धा ठेवू शकता, सोबत महाराजांची पण ठेवू शकता. आता इथे माझ्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नाही आहे किंवा फोटो पण नाही आहे, म्हणून मी या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती किंवा स्वामींच्या फोटोवरती केलेल्या आहेत. आपले स्वामी काय आणि दत्त महाराज काय एकच आहेत. दत्त महाराजांचा तिसरा अवतार आपले महाराज आहेत. तर त्यांना त्यां ह्यांच्या स्वामींपर्यंत केलेली सेवा नक्कीच दत्तगुरूंपर्यंत पोहोचतेच पोहोचते. पण मनापासून सेवा करा आणि जी काही तुमची इच्छा आहे आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा करा. बघा, अपेक्षेपेक्षा जास्तच तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती आपला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून जर तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्हाला विचारायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, मी नक्कीच त्याचं तुम्हाला उत्तर देईन. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी करा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.